नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. बातमी येत आहे चक्रीवादळासंदर्भात. चक्रीवादळ तयार होत आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकतोय बंगालच्या उपसागरावरती अतिशय तीव्र असा कमी दाबाचा पट्टा त्या ठिकाणी निर्माण होत आहे आणि या चक्रीवादळामुळेच पुढे जाऊन एकतीस एक सप्टेंबरनंतर त्या ठिकाणी राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात येत आहे. आपण या ठिकाणी लाईव्ह सॅटेलाईटच्या माध्यमातून स्क्रीनवरती या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. तर बंगालच्या उपसागरामध्ये अतिशय तीव्र असे चक्रीवादळ जे आहे ते घोंगावत आहे. तर याची तीव्रता पुढे जाऊन वाढणार आहे आणि राज्यामध्ये एक सप्टेंबर दोन सप्टेंबरनंतर राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असल्याचा इशारा हवामान खात्याकडून त्या ठिकाणी देण्यात येत आहे. चक्राकार परिस्थिती वाढत जाऊन त्या ठिकाणी वाऱ्याचा वेगही वाढणार आहे त्यामध्ये आणि राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होऊन राज्यामध्ये पुन्हा मुसळधार पाऊस अनेक परिसरामध्ये त्या ठिकाणी धुमाकूळ घालणार आहे. राज्यात अनेक परिसरामध्ये त्या ठिकाणी पाऊस सध्या सुरू आहे आणि पावसाचा जोर आणखीन पुढे जाऊन आता वाढणार असल्याचा इशारा हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात येत आहे. यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.